मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंनी वरळी मतदारसंघातून उमेदवार देणार असल्याचं स्पष्ट केलं आणि त्यामुळे Worli Vidhan Sabha मतदारसंघात ठाकरे विरुद्ध ठाकरे असा सामना रंगणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. बघूया एक रिपोर्ट. वरळीमध्ये ठाकरे विरुद्ध ठाकरे, Aaditya Thackeray विरोधात मनसे लढणार. वरळीत उमेदवार देण्याची Raj Thackeray ंची घोषणा. मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंनी विधानसभा निवडणुकीत सर्व मतदारसंघात उमेदवार देणार असल्याची घोषणा केली आहे. यावेळी बोलताना त्यांनी वरळीमध्येही उमेदवार देणार असल्याचं स्पष्ट केलंय. वरळीत कुणीही उभं राहिलं तरी त्यांच्या विरोधात उमेदवार देणार असल्याचं Raj Thackeray म्हणाले. एकदा आम्ही वरळीत पाठिंबा दिला, आता तीच गोष्ट पुन्हा होणार नसल्याचं Raj Thackeray ंनी स्पष्ट केलंय.
हे बघा, मी निवडणूक लढवणार आहे आणि मागच्या वेळेला एक वेळा ही गोष्ट जी केली त्या मतदारसंघामध्ये साधारणपणे आमची सदतीस ते अडतीस हजार मतं आहेत, कळलं का? एकदा ही गोष्ट झाली, वारंवार कशी होईल? सगळ्या मतदारसंघांमध्ये उमेदवार देणार.
वरळी मतदारसंघात Aaditya Thackeray विरोधात मनसेकडून कोण मैदानात उतरणार याची चर्चा सुरू झाली आहे. संदीप देशपांडेंच्या नावाची चर्चा असली तरी त्यांचं नाव पक्षाने अधिकृत जाहीर केलेलं नाहीये. तर मागील काही काळापासून मनसेचे युवा नेते अमित ठाकरे ही वरळी मतदारसंघात लक्ष घालतायत. त्यामुळे वरळीमधून अमित ठाकरे विधानसभा लढणार का अशीही चर्चा सुरू झाली आहे. असं झालं तर वरळीमध्ये ठाकरे विरुद्ध ठाकरे असा सामना पाहायला मिळणार आहे. वरळी मतदारसंघात जशी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद आहे तशी मनसेचीही ताकद आहे. जर Aaditya Thackeray संमोर अमित ठाकरेंचं आव्हान असेल तर आदित्य यांच्यासाठी वरळीचा गड नक्की सोपा नसणार आहे. अमर काणे, झी चोवीस तास, नागपूर.
Zee चोवीस तास.